नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पंचमहायज्ञ कसा करावा याबद्दल माहिती बघणार आहोत. पंचमहायज्ञ म्हणजे काय, पंचमहायज्ञ कसा करायचा, पंचमहायज्ञाची गरज व महत्त्व या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेऊया. जे लोक स्वामी सेवा करतात त्यांना पंचयज्ञाबद्दल माहिती आहे, पण ज्या लोकांना स्वामी सेवा माहीत नाही किंवा ते कधी पंचयज्ञ हा केलेला नसन त्यांच्यासाठी ही आज माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पंचमहायज्ञ म्हणजे दररोज पार पडणारी म्हणजे आपण रोज अशी पाच कर्तव्य पार करतो.
पाच कर्तव्य.
त्यामध्ये देवयज्ञ, हवन, पितृयज्ञ, पितरांचे तर्पण, ब्राह्मयज्ञ, वेदांचा अभ्यास, सत्संग, मनुष्ययज्ञ, अतिथी सत्कार आणि भूतया पशु पक्ष्यांसाठी अन्नदान यांचा समावेश होतो. म्हणजे या यज्ञामधून आपण पाच गोष्टींना रोज प्राधान्य देतो. त्या कशा करायच्या आणि त्याचे काय फायदे होते. पंचयज्ञ हे एक वैशिष्ट्य पद्धतीने केले जाते, ज्यामध्ये एकदम सोपी आणि साधी पद्धत, ज्याला 5 मिनिटं सुद्धा लागत नाही रोज करायला. तुम्हाला शक्य असेल तर पंचमहायज्ञ तुम्ही रोज केला पाहिजे. जर शक्य नसेल तर तुम्ही पंचमहायज्ञ अमावस्येला किंवा पौर्णिमेला आवर्जून केला पाहिजे. यामुळे आपल्या नकळत झालेल्या पापांची मुक्ती पण मिळते. जसं की आपण घरात मुंग्या झाल्या झाल्या की लगेच खडू मारून त्या मुंग्या मारून टाकतो. झुरळ कॉक्रोच झाले की त्यांचे औषध मारतो. उंदीर झाले की त्यांचे औषध ठेवतो. अशा आपण कित्येक छोट्या छोट्या जीवांचा नाश करतो आणि त्याचे पाप आपल्याला लागते. तर या पापांपासून मुक्ती मिळण्यासाठी हा पंचमहायज्ञ अवश्य केला पाहिजे, महिन्यातून एकदा तरी आणि शक्य असेल तर रोज. घरात काम करत असताना घडत असणाऱ्या सूक्ष्म जीवांसह पश्चाताप करण्यासाठी पंचमहायज्ञ अवश्य केला पाहिजे. हा एक मार्ग आहे जो आपल्याला स्वतः बद्दल, इतरांबद्दल आणि पर्यावरणाबद्दल संवेदनशील राहण्यास शिकवतो. हे पाच महायज्ञ आपल्याला जीवनातील देवतृण, पितृतृण, ब्राह्मतृण, मनुष्यतृण फेडण्यास मदत करतो. अशी या पंचमहायज्ञामध्ये शक्ती आहे. या नित्य कर्मामुळे मानवावर सकारात्मक परिणाम होतात आणि घरात शुद्धता व शांत वातावरण राहते. सगळ्यात पहिले दररोज सकाळी आंघोळ झाल्यावर एक चमचा अग्नीत शुद्ध तूप अग्नीत द्यायसाठी एकदम सोपी पद्धत आहे. साधा कागद तुम्ही घेऊन त्यावर चमच्याने तूप अग्नीमध्ये प्रज्वलित करा.
लावून अग्नीत
म्हणजे हा आपला दररोजचा एक सेकंद सुद्धा वेळ लागत नाही. पेपरला आपल्याला तूप लावायचं आणि तो कागद आपल्याला जाळायचा आहे. मला देवयज्ञ म्हणतात. देवयज्ञ म्हणजे तुम्हाला रोज सकाळी तुपाची आहुती द्यायची आहे. पेपरला, कागदाच्या तुकड्याला तुम्ही गावरान तूप चोळून ते पेटवू शकतात. ऋषी यज्ञ, दररोज गाईला एक चपाती द्यावी. म्हणजे सकाळी रोज एक चपाती किंवा तुम्हाला शक्य असेल तर दुपारी एक चपाती गाईला द्यावी. यांनी ऋषी यज्ञ होतो.
नंबर 3, मनुष्य यज्ञ. दररोज एक मनुष्य जीवाला अतिथी भव, चहा, पाणी किंवा बिस्किट. आपल्या घरी जे बी अतिथी येतात, कोणी पाहुणे येतात, तर त्यांना काही खाल्ल्याशिवाय जाऊन द्यायचं नसतं. म्हणजे त्यांना तुम्ही अगदी काही चहा कॉफी नाही घेतली तरी पण तुम्ही हातावर साखर देऊ शकतात. हा मनुष्य यज्ञ असतो. पितृयज्ञ. कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न छतावर ठेवावे. म्हणजे कावळ्याच्या साठी तुम्ही तुमच्या छतात, खिडकीत, कुठेही जिथे जागा असेल तिथं पक्ष्यांसाठी किंवा कावळ्याच्या नावाने थोडेसे पोळी ठेवू शकतात किंवा जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही बाहेर ठेवू शकतात अंगणात. याला पितृयज्ञ म्हणतात. भूतयज्ञ. दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीवर कडेला ठेवावी. म्हणजे दररोज थोडीशी फक्त आपल्याला साखर ठेवायची आहे. असे हे 5 यज्ञ आहे, एकदम सोपे आणि छोटेसे. सकाळी उठल्यावर तुम्हाला न्यूजपेपरला थोडंसं तूप लावून ते अग्नीमध्ये प्रज्वलित करायचे आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला दररोज गाईला एक पोळी द्यायची आहे. तिसरं म्हणजे घरात कोणीही पाहुणे आले, कोणी अतिथी भव आलं की त्यांना चहा पाणी दिल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही. तिसरा यज्ञ म्हणजे कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न ठेवायचा आहे. तो कशाचाही घास ठेवू शकता तुम्ही. भूतयज्ञ म्हणजे दररोज तुम्ही मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीवर किंवा जिथं मुंग्या असेल तिथे थोडीशी साखर टाकावी. हा झाला पंचमहायज्ञ. या नित्यकर्मामुळे मानवावर सकारात्मक परिणाम होतो आणि घरात शुद्धता व शांतता वातावरण राहते. वेदामध्ये अग्नीला प्रज्वलित करून त्यात तूप आणि शुद्ध पदार्थाची आहुती दिली जाते. याला हवन किंवा अग्निहोत्री असे म्हणतात. या योगामुळे देवतृण फेडले जाते, वातावरणात शुद्धता होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पितृयज्ञ कसे करावे? आपल्या पूर्वजनांचे स्मरण करून त्यांना पाणी अन्न अर्पण करावे, म्हणजेच तर्पण करणे. यामुळे पितृऋण फेडले जाते व पूर्वजनांचा आशीर्वाद मिळतो. नंबर 3, ब्रह्मयज्ञ कसे करावे? रोज वेदांचे पठण करणे, याचा अभ्यास करणे, यामुळे ब्रह्मतृण फेडले जाते व यज्ञ ज्ञान मिळते. नंबर 4, मनुष्य यज्ञ. अतिथी सत्कार. घरात आलेल्या अतिथींचा सत्कार करणे, यात जेवण देणे आणि
आदराने सन्मान करणे या.
नंबर 5, भूतयज्ञ. पशु पक्षी आणि इतर जीवांची सेवा. घरात आलेल्या किंवा आजूबाजूला फिरणाऱ्या पशु पक्षी, मुंग्या आणि इतर जीवांना अन्नदान देणे. घरात काम करत असताना घडणाऱ्या सूक्ष्म जीवांसह पश्चाताप करण्यासाठी पंचमहायज्ञ हा एक मार्ग आहे, जो आपल्याला स्वतः इतरांबद्दल आणि पर्यावरणाबद्दल संवेदनशील राहण्यास शिकवतो. ही पंचमहायज्ञाबद्दल माहिती आहे. सांगितलेली माहिती स्वामी चरणी अर्पण. जे स्वामी सेवेकरी आहे ते हा पंचमहायज्ञ रोज करता, पण तुम्ही स्वामी सेवेकरी नसला तरी तुम्ही हा तुमच्या घरामध्ये रोज एकदा तरी केला पाहिजे. ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम केले आहे. तरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात, जेणेकरून मी तुम्हाला अजून माहिती देऊ शकेल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.